माझ्या बापाला भरल्या ताटावर अटक करण्यात आली आणि तो व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवला आहे. जोपर्यंत याची परतफेड करणार नाही तोपर्यंत मी तो व्हिडिओ डिलीट करणार नाही. देवेंद्र फडणवीसांचे परमभक्त असलेल्या कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांच्या तोंडची ही वाक्य आहेत. म्हणजे Nitesh Rane हे आता सूड घेणार आहेत, बदला घेणार आहेत. मग एका कॅबिनेट मंत्र्याच्या तोंडी ही गावच्या टपोरी गुंडाला शोभेल अशी भाषा ही संविधानाला धरून आहे का? Nitesh Rane हे सूड उगवणार आहेत, बदला घेणार आहेत. मग ते न्यायालय आणि पोलीस यंत्रणेला दूर सारून बदला घेणार आहेत का? आणि नितेश राणेंनी जी शपथ घेतली आहे, मंत्रिपदी जी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे ते पद ग्रहण करताना ती ईश्वर साक्ष संविधानाला धरून घेतली आहे का? ईश्वर साक्ष देवेंद्र फडणवीसांना स्मरून त्यांनी शपथ घेतली आहे? याविषयी आपण सविस्तर चर्चा करणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे रात्री बेरात्री बाहेर पडायचे, म्हणजे अगदी वेश बदलून, आणि त्यांनी पुन्हा मग त्यातनं शिवसेना फोडली, सरकार पाडलं. होय, मी शिवसेना फोडली, मी सरकार पाडलं, होय मी सूड उगवला, ही सार्वजनिकरित्या कबुली देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. आणि मग जो ठाकरेंवर देवेंद्र फडणवीसांनी सूड उगवला होता ती सुडाची भावना आणखी काही शांत झालेली नाही की काय? देवेंद्र फडणवीसांचा जो जे सुडाची जी त्यांची भावना आणखी काही जी तृप्त व्हायची राहिली, शांत व्हायची राहिली, ती तर ती नितेश राणेंच्या माध्यमातून शांत करून घेत नाहीत ना. म्हणजे माझ्या बापाला भरल्या ताटावरनं अटक झाली आणि तो व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवलाय, जोपर्यंत परतफेड करणार नाही तोपर्यंत मी तो व्हिडिओ डिलीट करणार नाही. हा कोण बोलतोय? एक मंत्री आहे, तोही कॅबिनेट मंत्र्यांच्या तोंडी अशी गावगुंडाची जी भाषा, टपोरी भाषा आली आहे, त्याचं कारण काय? याचा म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांना संविधान, न्यायालय, कायदा, पोलीस यंत्रणा कशावरही त्यांचा विश्वास नाही. जे काही करू ते आम्ही करू, सत्ताधीश आम्ही आहोत. म्हणजे ह्या यंत्रणा बिलकुल काही कामाच्या नाही आहेत. म्हणजे जर खरोखर नितेश राणेंना सूड घ्यायचा आहे, सूड घ्यायचा आहे तर त्यांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकारच असू शकत नाही आणि ते मंत्रिपदावर एक क्षण बी ठेवता येणार नाही त्यांना. पण जर नेतृत्वच सुडाच्या भावनेपाठी कुठेही कोणत्याही पातळीवर जाणार असेल तर मग हे अंधभक्त चेल्यांना कुठपर्यंत धावावं त्याची कशी हे राहणार आहे? ते कुठपर्यंतही जायला तयार राहतीलच ना. मग जर नितेश राणे यांना सूड घ्यायचा आहे म्हणजे मग त्यांनी जी शपथ घेतली आहे संविधानाची, ती संविधानाला धरून म्हणजे अनुसरून घेतली आहे ना, ईश्वर साक्ष संविधानाची शपथ घेतली आहे किंवा वडिलांचा जो झालेला अपमान आहे त्याचा बदला घेण्याकरता त्यांनी कॅबिनेट मंत्रीपद घेतलंय. जे काही नेते या नारायण राणेंना अटक झाली ती पोलिसांनी केली आहे, तो खटला न्यायालयात चाललाय. मग त्याच धर्तीवर जर जर तुम्हाला तो अन्याय वाटत असेल आणि त्याचा जर तुम्हाला तो अन्याय जर वाटत असेल तर त्याच धर्तीवर तुम्ही या उद्धव ठाकरेंवर कारवाई करू शकता, पोलीस यंत्रणा लावू शकता, त्यांना न्यायालयापर्यंत नेऊ शकता. सुडाची भाषा तुमच्या तोंडी शोभा देणारी नाही आहे. न्यायालयात न्याय मिळत असतो आणि नारायण राणेचं प्रकरण न्यायालयात चाललं, पोलीस यंत्रणा ह्या संविधानाला धरून काम करतात आणि न्यायालय न्याय देत असतं. आणि सुडाची भावना आहे ना, तिथे कायदा, संविधान आणि ह्या पोलीस यंत्रणेला वाव नसतो. नितेश राणेंना सूड घ्यायचं जर असेल तर ते कशा पद्धतीने घेणार आहे? रस्त्यावरच घ्यावं लागेल ना. आणि न्यायालयात जर जायचं असेल तर तिथे न्याय अन्याय होणार आहे, तो न्याय मिळणार आहे. मग यांना न्यायालय न्यायालयात नेईन असं म्हणत नाहीत ते, आम्ही बदला घेऊ म्हणतायत नितेश राणे. म्हणजे ही सुडाची भावना ह्या सरकारला हीच अभिप्रेत आहे, देवेंद्र फडणवीस यांना हीच अभिप्रेत आहे का की जे न्यायालयान जे लढायामध्ये पोलिसांनी केलेलं, न्यायालयाने निकाल दिलेला, त्याचा बदला तुम्ही रस्त्यावर घेणार आहात का? आणि या नितेश राणेंनी जी शपथ घेतलेली आहे मंत्रिपदाची, कसा एखादा मंत्री शपथ घेताना नाही म्हणत का ईश्वर साक्ष संविधानाप्रती मी शपथ घेतो की मी संविधानाप्रती निष्ठा आणि श्रद्धापूर्वक भाव राखील आणि जी काही जबाबदारी आली आहे ती संविधानाला धरून म्हणतो ना. पण कदाचित या नितेश राणेनं घेतलेली जी शपथ आहे ती शपथ देवेंद्र फडणवीसांना स्म-, स्मरून घेतली की काय? देवेंद्र फडणवीसांना स्मरून जर शपथ घेतली असेल म्हणून ते असे वागतायत का की आपल्या लोकांप्रती म्हणजे संघाच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्याविषयी मी ममत्व भाव राखील, विरोधी पक्षाचे जी लोक असतील किंवा जे समोर असतील त्यांच्या प्रती माझी द्वेष भावना कायम राहील, म्हणजे मी मुस्लिमांच्या विषयी तिरस्कार करेल, द्वेष भावना ठेवील आणि जे काही सार्वभौमत्व आणि अखंडत्व आहे त्याला धोका उत्पन्न करील, मुस्लिमांमध्ये भयाची भावना निर्माण करील, अशी अशीच आणि देवेंद्र फडणवीसांच्या प्रती सन्मान राखायचा म्हणून मी माझं जे काही जबाबदारी दिली मला दिली आहे मंत्रिपदाची ती देवेंद्र फडणवीसांनी दिलेली असल्यामुळे त्यांच्याप्रती मी प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने म्हणजे वर्तन न्यायपूर्ण राहील अशी या नितेश राणेंनी शपथ घेतलेली आहे की काय? जर नितेश राणेंना मंत्रिपदावर राहायचं असेल तर या गोष्टी सुडाची भावना त्यांना बोलता येणार नाही आहे. आणि ते जर देवेंद्र फडणवीस सहन करत असतील तर देवेंद्र फडणवीसांनाच ही बदल्याचं सरकार सूड उगवण्यासाठी ते सरकार चालवायचं आहे का? ते जर नितेश राणेंना खडेबोल सुनावणार नसतील तर या पाठीमागे देवेंद्र फडणवीसच आहेत असं आपल्याला गृहीत धरावं लागेल. कारण कोणत्याही मंत्र्यांनी जर गैरजबाबदार असे वर्तन केलं किंवा विधानं केली जी संविधानाला धरून नसतील ती विधानाची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांची असते. मग मुख्यमंत्र्यांनी जर यांना बोल सुनावले नाही, त्यांना जरा चांगली शिकवण दिली नाही तर मग मात्र या गोष्टी सगळ्या याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असतील. दिशा सालियान प्रकरण वारंवार पुढे आणून हेच ती गोष्ट ते बदला घेण्यासाठीच तर ते दिशा सालियान प्रकरण हे वारंवार बापलेक पुढे आणत नव्हते ना. बापाकडे पुरावे होते, लेकाकडे पुरावे होते, दोघेही आमच्याकडे पुरावे आहेत म्हणतात, पण तपास यंत्रणा समोर जात नाहीत, त्यांना ते आतापर्यंत दिले नाही. प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रश्न उभा करायचा, एस I T स्थापन झाली, सी I D आणली, सी बी आय आणली. आता तुमच्याकडं जर न्यायालयीन जर पातळीवर तुम्हाला जर अन्याय झाला असेल तुमच्यावर तर तुम्ही न्यायालय पातळीवर लढा, पोलीस कायदा संविधानाला धरून वागा, तुम्ही सरकार आहात. अशा पद्धतीनं तुम्हाला बेजबाबदार वर्तन आणि बेजबाबदार विधानं तुम्ही जे करत आलायत ते संविधानाप्रती जी शपथ घेतली आहे की ईश्वर साक्ष मी शपथ घेतो की संविधानाप्रती मी निष्ठाभाव आणि श्रद्धापूर्वक राहील, मी कुणाविषयीही ममत्व किंवा कुणाविषयी द्वेष ठेवणार नाही, कुणात भय किंवा पक्षपातीपणा करणार नाही. तुमचं तर भय आणि पक्षपातीपणा, भय तुम्हाला मुस्लिमात तयार करायचं आहे तर पक्षपातीपणामध्ये तुम्ही फक्त माझ्याच कार्यकर्त्यांना, भाजपा आणि संघाच्या कार्यकर्त्यांनाच निधी मिळेल, दुसऱ्यांना मिळणार नाही विरोधी पक्षाला, हा पक्षपातीपणा आहे. मुस्लिमांना म्हणजे हा भाजपा अप्रत्यक्षरित्या मुस्लिमांचा विरोधक आहे, विरोधात लढतोय असं जे दाखवायचा प्रयत्न केला जातोय, ते झटका मटण वगैरे त्याचाच एक प्रकार होता. त्यातून देशाचं अखंडत्व आणि सार्वभौमत्व सुद्धा धोक्यात येतं. म्हणजे कुणाविषयी ममत्व नका नसावं, कुणाविषयी द्वेष नसावा, कुणाविषयी कुणात भय निर्माण नसावं, ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे Nitesh Rane त्यांचं मंत्रिपदाचे जबाबदारी सांभाळायला नक्कीच असक्षम अशा आहेत. आणि जर त्यांना जर ठेवणारच असतील मंत्रिमंडळामध्ये तर केवळ आणि केवळ आपल्याला एवढंच म्हणता येईल की देवेंद्र फडणवीसांची सुडाची भावना आणखीही शांत झालेली नाही. ते ठाकरेंना कोणत्याही प्रकारे कशाही पद्धतीने अडकवण्याचा प्रयत्न करतायत असंच म्हणावं लागेल. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.